आता आम्ही काटी शिवारात आहोत. हे पाण्याचा प्रवाह दिसतोय. काटी आहे ते सावरगाव महसुली मंडळात येत आहे. आता सांगण्यात आले की इथे अतिवृष्टी नाहीये म्हणून. काय पटतंय का सगळ्यांना? अतिवृष्टी आहे का नाही? भरपूर आहे अतिवृष्टी. ठीक आहे, मग आता पंचनामे तर करून घेणं.
रात्री आठ वाजल्यापासून पाऊस चालू आहे. अजून या दुपारचा एक वाजताचा पाऊस आणि रात्री आठ वाजल्यापासून असंच पाणी चालू आहे.
हम्म.
आठ चोवीस तासात तिसऱ्या वेळेस आमच्या नदीला पूर आलेला.
आपलं म्हणणं काय की सावरगावला जे वेदर स्टेशन आहे ते नीट म्हणजे पावसा पर्जन्यमान जे आहे ते मापक नीट नाहीये.
नाही, नाही ते गेल्या वर्षी अडचण
हेच म्हणे गेल्या वर्षी हीच अडचण झाली. आता पहिलं तर तक्रार द्या जरा, एक मिनिट थोडं सारखं.
दोन वर्ष झाली ती प्रचंड माती काम करत.
आता हे असं पाणी कधीपासून आहे?
हे आठ वाजल्यापासून
म्हणजे म्हणजे आता किती तास झाले?
आठ हा
वीस तास, वीस बावीस, हा वीस एक तास झाले.
एक शेतात ना दादा, नदीच्या ओढ्याला
सगळीकडेच आहे हे. आता काय,
ते सोयाबीन
हा नाही नाही ते नाही, किती पाणी किती आहे हा हे बघतोय आपण.
हा दोन फूट, दोन अडीच फूट आहे पाणी एका शेतात एवढं पाणी.
आता ह्याच्यावर माती वाहून जाणारच ना, हे काय सरळ सरळ दिसतंय ना.
ही जी खड्डा आहे का, ही मातीचाच खड्डा आहे ना.
हा हा
हे बघा आता तुमच्या आहे
दादा, शेतात शेतात एवढं पाणी आहे, मला माती कशी राहणार आहे?
बरं. नाही पण आता आता मी काय सांगत होतो की अतिवृष्टी असेल किंवा नसेल पंचनामे करायला सांगितले. आता तुमच्या तलाठ्याने बोललो ना, मंडळ अधिकाऱ्यांना बोललो, पंचनामे करून घ्यायचे. काय म्हणताय?
सगळं वाहून गेलं पावसानं.
आता इथे सगळ्यात ज्येष्ठ कोण आहे?
हे काय ताते
तात्यांचं वय किती आहे?
ऐंशी.
ऐंशी. अशा प्रकारचा पाऊस शेवटचा कधी बघितला आपण?
हे आत्ताच बघायला लागलं, आत्ताच बघायला लागलं.
नाही ना, अशा प्रकारचा पाऊस इतके दिवस आणि एवढा पाऊस, हा हा
पूर्वी पूर्वी माझ्या वडिलांच्या काळात होता आणि प- पन्नास वर्षापूर्वी हो होता.
एवढा होता का कधी? बर, मग आता पंच
एका दिवसातून तीन तीन पूर येत होते वडिलांकडे.
बर,
त्याच्यानंतर आत्ताचा मोठा पाऊस आहे.
पण गेल्या तीस चाळीस वर्षात तर असं नाही
आणि
पहिली वेळा पाऊस यायचा.
पण हे जे पाऊस आहे ते पन्नास वर्षातलाही पहिला टप्पा म्हणायला हरकत नाही, एवढा पाऊस झालेला आहे.
ना. आपण आता दोन तीन गोष्टी करतोय. एक म्हणजे पंचनामे जे आहेत ते सगळ्यांचे करायचं सांगितलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये बेचाळीस महसुली मंडळ आहेत, त्याच्यातले एकोणचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. तीन मंडळ राहिलेत. त्या तीन मंडळाच्या बाबतीत पण आपण सांगितलंय की बिलकुल पंचनामे करायचे. तर तीनच कसे राहू शकतात? आजूबाजूचे सगळे कवर्ड आहेत, साधी गोष्ट आहे, त्यामुळे त्याची काही चिंता नाही. मला काळजी कशाची आहे, जमीन जी खरडून गेली आहे ती दुरुस्त करायला खूप पैसे लागतात. तर मग सरकारकडे आपण मदत मागायचं ते बघू. आणि क्षेत्र जे आहे आता दोन हेक्टर पर्यंतच आहे, ते क्षेत्र वाढवून घेणं ते गरजेचं आहे.
ते ह्याच्यात
हा, अल्प आणि अत्यल्प भूधारकांसाठी आहे, आपण वाढून घेऊ.
माझं स्वतःच आहे ना, कालच्या पावसाने ना रात्रीच्या दोन ठिकाणी एवढं दीड फुटवर रान वाहून गेलेलं आहे, दोन एकर.
हा, नाही नाही त्याच्याबद्दल पंचनामा नंतर करायचा.
त्याच्याबद्दल आहे पंचवीस देशमुख साहेब आहेत ना.
नाही नाही ऐका ना, वेगळा पंचनामा नंतर करून घ्यायचा त्याचा, खरडून गेलेल्या जमिनीचा पाणी एकदा थोडं ओसरल्यानंतर. जनावरांचं काही कुठे नाही ना काही अडचण येते?
आपलं जे वडा आहे का, वड्याच्या कडेच्या त्या अं, जी कोट आहेत त्यांना तिथनं जरा थोडं जनावर
त्यांच्यामध्ये आता कोट्यामध्ये काय काय
नाही काही दगावले का?
आणि दगावले तर कोट्याचं वगैरे नुकसान झालं.
दगावलेले नाहीत. बर, नाही ते ठीक आहे ना, त्याचे पंचनामे करून घ्यायचे.
कोटे वगैरे
पाणी कमरच्या वर आलं का त्यांनी कोट्यातनं जनावर काढले.
कोट्यात वगैरे पाणी गेले दादा.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो पीक कापणी प्रयोगाचा. सर्व आपला जो पीक विमा आहे तो त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आता अशा परिस्थितीमध्ये कसलं पीक आणि काय कसलं उत्पादन, हा, त्यामुळे त्यामुळे पीक कापणी प्रयोगाचा जो काही अहवाल आहे तो व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके.
सरांचं म्हणणं आहे दादा, ग्राउंडचं
दादा,
काय?
शिक्षक आहे.
आमची येडीश्वरी कन्या.